देवगड चांभारभाटी मासळी विक्री केंद्रामध्ये आपण आलो. नमस्कार मित्रांनो, devachagaddevgad या YouTube channel तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा देवगड चांभारभाटी macchimarket या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण आलो परत एक आणि आज पण लिलाव होतो बरोबर चार वाजता. त्याच्या तीन वाजल्यापासून मित्रांनो माशाचे जे लांचीपासून मासे सप्लाय करतात बोटी लहान लहान, ते घेऊन येतात किनाऱ्यावर. आणि त्यानंतर किनाऱ्यापासून पाठीमागे जे चांभारभाटीचा लिलाव होतो, ज्या ठिकाणी माश माशाचा लिलाव होतो म्हावऱ्याचा, त्या ठिकाणी लिलाव केला जातो. आणि माशाचा लिलाव कशा प्रकारे केला जातो हा तुम्हाला आणि पुकारणी कशी केली जाते हा व्हिडिओ तुम्हाला आज बघायला भेटणार. हा व्हिडिओला नक्की एक लाईक करा. चला जाऊया थेट मासे विकतात त्या ठिकाणी आणि आजचा व्हिडिओ कसा होईल तो नक्की कॉमेंट करून सांगा. चला, देवगड चांभारभाटी मासळी विक्री केंद्रामध्ये आपण आलो आहोत आणि आत्ता पावणे तीन झालेले आहेत मित्रांनो. एक चार वाजता लिलाव सुरुवात होणार, तोपर्यंत आपल्याला थांबावं लागणार आहे इथे. कारण हा व्हिडिओ बघा म्हटलं मित्रांनो, कारण बऱ्याच दिवसांनी बऱ्याच महिन्यांनी म्हणा आपण हा व्हिडिओ टाकतोय. मासळी मार्केटमध्ये काय काय भेटणार आज आणि कशा प्रकारे लिलाव होतो हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी सुका mhavra, आपल्या गावी समाजात mhavra बोलतात, शुद्ध मराठी मच्छी बोलतात आणि सुके मासे म्हणतात तुम्ही. आता सुका mhavra आम्ही बोलतो, कारण हे mhavra आहे बघा सुकट ठेवलेलं आहे. आणि ह्याचा पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवर म्हणजे दोन हजार पंचवीसच्या पहिल्याच महिन्यात तुम्हाला पाहायला भेटेल आहे भेटणार आहे. आणि ह्यामध्ये बरेचसे ठेवलेले आहेत बघा.
तर मित्रांनो ह्या ठिकाणी बघा बळे सुकत घातलेले आहेत आणि आज मित्रांनो पाणी सुकलेलं आहे थोडं, त्याच्यामुळे होडी थोडे पाठी राहणार आणि त्यानंतर तिथून चालत येणार आणि या ठिकाणी लिलाव केला जाईल.
आता असंच कायम यायचा mhavra संपतो. बाग हे करायचं ना.
तर मित्रांनो बघा आज भरपूर आहे, भरपूर म्हणजे कमीच आहे दिसतंय ते या ठिकाणी. तर मित्रांनो आज कमी वाटत आहेत मासे, तर बघण्यावरूनच वाटत आहे ते. आता एक दुसरी होडी आली आहे मासे घेऊन लांचीवरसून. चिंगळा आहे त्याच्यात मित्रांनो, टायगर आणि मिनी वगैरे. या तिन्ही क्रेटमध्ये चिंगळा आहेत, पण ती जास्त पण नाही, अर्धी त्याच्याशी एकदम खाली. आणि तर मित्रांनो आता दुसऱ्या होडीसून बाहेर काढले आहेत बघा, म्हणजे क्रेट बाहेर काढले. पहिले पाण्यात, खाऱ्या पाण्यामध्ये असे पाण्यामध्ये ठेवतात आणि मग वर काढतात आणि त्यानंतर आपल्या ज्या ठिकाणी लिलाव होतो त्या ठिकाणी घेऊन येतात. तर अजून दोन होडी येत आहेत मासे घेऊन, म्हणजे टोटल चार झाले. हे बघा दाखवतो तुम्हाला, हे बघा ही एक आहे, त्याच्या मागून एक येते. मित्रांनो चिंगळा दिसत आहेत, खेकडे. हे सर्वात मोठे खेकडे आहेत बघा. हे बघा समुद्री खेकडे बघा. आणि ह्या ठिकाणी मित्रांनो बळे आहेत, वागळ आहेत, चिंगळा, खेकडे आणि बारीक सारीक मासे आहेत. मित्रांनो आज जास्त करून चिंगळा खेकडे दिसत आहेत. आता ह्याच्यात बघूया काय आहे. ह्याच्यात मासे आहेत, दिसले नाही कुठचे कुठचे आहेत ते. तर मित्रांनो ही समोरचे तीन माणसं येतात ना, तीन क्रेट घेऊन, चार माणसं, पूर्णपणे तुम्हाला चिंगळा भेटणार आहे ह्याच्यात. खेकडे आहेत, परत चिंगळा आणि माकुल. या आता चौघ जणांनी आणले आहेत चार ट्रे, त्यामध्ये आहेत बघायला.
तर मित्रांनो आज बघा किती एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ थोडे आले आहेत. आणि जास्त करून आज चिंगळा दिसतंय आणि खेकडे, बाकी अदरवाईज अजून काय असेल बघावं लागणार. यामध्ये काय आहे बघू. बर्फ घातलेला आहे त्यामुळे समजत नाही काय आहे नक्की.
तर मित्रांनो, या ठिकाणी आता लिलाव चालू झालेला आहे आणि ऐकायला पण काही येणार नाही, खूप गर्दी आहे आज. आणि आज जास्तच करून मासे आलेले आहेत, जास्त करून कुर्ले, शिंगडा हे आपल्याला बघायला भेटू शकतात, सौंदाळे वगैरे. तर मित्रांनो, आजच्या माशाच्या लिलावचा म्हणजे आज दुसरा पार्ट म्हणजे कसं झाला तो नक्की कॉमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. या असेच नवीन नवीन आपले व्हिडिओ येत राहतील चॅनलवर, खूप सपोर्ट करा, तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो.